नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज भाऊचा धक्का नव्हे तर महाराष्ट्राचा धक्का पार पडणार आहे. रितेश भाऊंच्या जागेवरती प्रसिद्ध अभिनेता आणि दिग्दर्शक निलेश साबळे हे या कार्यक्रमाचं होस्टिंग करताना दिसणार आहेत आणि निलेश साबळे थेट पत्रकारांनाच बिग बॉसच्या घरामध्ये घेऊन आलेत आणि पत्रकारांचे आज तिखट प्रश्न स्पर्धकांसाठी असणार आहेत आणि स्पर्धक सुद्धा याच्यावरती झणझणीत अशी उत्तरं देताना दिसणार आहेत. तर मजा येणार आहे आणि जे काही पत्रकारांनी प्रश्न विचारले ते अगदी भिडणारे आहेत. म्हणजे प्रेक्षकांना जी काही अपेक्षा होती ती अपेक्षा इथे पत्रकार म्हणजे त्या पद्धतीने प्रश्न विचारताना दिसणार आहेत. आता याच्यावरती स्पर्धक कशी उत्तरं देतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की निलेश साबळे बिग बॉसच्या घरामध्ये आलेत, निलेश साबळे या कार्यक्रमाचं होस्टिंग करताना दिसणार आहेत, मग रितेश दादाने हा कार्यक्रम सोडला का? सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात बोललं जातं, पण ज्या पद्धतीने अशी बातमी येते की रितेश दादाने हा कार्यक्रम अजूनही सोडलेला नाहीये. रितेश दादा एका चित्रपटाच्या शूटिंगसाठी ते आउट ऑफ इंडिया गेलेले आहेत. तर या भाऊच्या धक्क्याचं जे काही होस्टिंग आहे ते निलेश साबळे करणार आहेत. आता रितेश दादा किती दिवसांनी पुन्हा भारतामध्ये येतात आणि हा कार्यक्रम हातात घेतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण अजूनही अशी बातमी आलेली नाही आहे की रितेश दादाने हा कार्यक्रम सोडलेला आहे. लवकरच येतील. बघा, हे बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आधीसुद्धा झालेलं आहे. जसं की महेश सर जेव्हा चित्रपटासाठी किंवा इतर कामासाठी बाहेर जायचे त्यावेळी सिद्धार्थ जाधव त्यांचं काम बघायचा, किंवा मग हिंदीमध्ये सुद्धा असं झालंय की सलमान भाऊ जेव्हा चित्रपटाच्या शूटिंगसाठी बाहेर जायचे किंवा ते व्यस्त असायचे त्यावेळी करण जोहर किंवा इतर सदस्यांनी कार्यक्रम होस्ट केला आहे. तसंच काहीसा आज आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळणार आहे. रितेश दादा लवकरच येतील अशी आपण अपेक्षा करूया. पण आज निलेश साबळे हा कार्यक्रमाचं होस्टिंग करताना दिसेल. पत्रकारांना थेट बिग बॉसच्या घरामध्ये तो घेऊन आलाय, पण त्याला म्हणजे निलेश साबळे याला भाऊचा धक्का सुद्धा घ्यायचा आहे, म्हणजेच बिग बॉसची चावडी सुद्धा घ्यायची आहे, तिथे स्पर्धकांची शाळा सुद्धा घ्यायची आहे आणि इव्हेक्शन सुद्धा करायचं आहे. पत्रकार परिषद, शाळा, त्यानंतर इव्हेक्शन अशा सगळ्या बाजू त्याला सांभाळायच्या आहेत. बघू कशा प्रकारे निलेश साबळे हा कार्यक्रम होस्ट करतो. कॉमेडी शो वेगळा, त्यानंतर बिग बॉसचा होस्ट वेगळा, हे फार वेगळं आहे. पण बघू आता त्यांची तारेवरची कसरत असणारच आहे. मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला, निलेश साबळे हे या कार्यक्रमाचं व्यवस्थित होस्टिंग करू शकतील का, की रितेश भाऊच या कार्यक्रमाचे होस्ट पाहिजेत, की निलेश साबळे हाच पूर्ण सीझनवर होस्ट पाहिजे? हे कमेंट्स करून नक्की सांगा की मांजरेकर सर पाहिजेत. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज जबरदस्त अशी पत्रकार परिषद पार पडणार आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांचे तिखट प्रश्न असणार आहेत आणि याच्यावरती सणसणीत सुद्धा उत्तरं स्पर्धक देताना दिसणार आहेत. तर या पत्रकार परिषदेसाठी निलेश साबळेसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.